महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा शिवकालीन बदलापूर जे आहे की ज्या उल्हास नदीच्या तीरावर छत्रपती शिवाजी महाराज किंवा जी काही स्वाऱ्या व्हायच्या त्यावेळेला घोडे बदलण्यासाठी या ठिकाणी बदलापूर शहर आहे, या ठिकाणी घोडे बदली केले जायचं, असं शिवकालीन इतिहास आहे. आणि या शिवकालीन इतिहासाची बदलापूरकरांना परत एकदा पुनरावृत्ती होण्यासाठी उल्हास नदीच्या किनाऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात येणार आहे. आणि या पुतळ्याचं आगमन उद्या मंगळवारी 11 तारीख हे बदलापूर शहरात होणार आहे. आणि नगरपालिका, जुनी नगरपालिका दुबे हॉस्पिटल जवळील चौकापासून या पुतळ्याची भव्य मिरवणूक बाजारपेठ मार्गे उल्हास नदी किनारी जाणार आहे. तमाम शिवप्रेमी नागरिकांना, तमाम बदलापूरकरांना आम्ही आवाहन करतो की आपण या भव्य मिरवणुकीमध्ये सामील व्हा आणि 18 तारखेला या पुतळ्याचं अनावरण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्यावेळी देखील आपण प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा. आमदार किसनराव कथोरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा पुतळा आणि ही शिवकालीन स्मारक या ठिकाणी साकारलं जात आहे. तमाम बदलापूरकरांना, तमाम शिवप्रेमींना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची जी काही भव्य मिरवणूक आहे या मिरवणुकीमध्ये आणि पुतळ्याचं अनावरण जे होणार आहे त्या दोन्ही सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हा.